आपल्याकडे धनाचा अहंकार दाखवला जातो. हातामध्ये अंगठ्या असेल तर माणूस अंगठ्या घालून गळ्यामध्ये चेन घालून मिरवतो. तुकाराम महाराज म्हणतायत, अरे धनाचा अहंकार करू नको, तुझे धन दाखवतो ना, सोनं. रावण होऊन गेला एक रावण, त्याचं धन ऐक, सात कोटी घर, सात कोटी घर रावणाची शुद्ध सोन्याची होती. सात कोटी शुद्ध सो, बेंटेक्स नाही, बावीस कॅरेट नाही, चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची. म्हटले महाराज ही त्यांनी कमवली कशी? आता त्याचा इतिहास सांगतो, लक्षपूर्वक ऐका. रावणाने ही सोन्याची लंका कमवली कशी? मग शिवपुराणामध्ये अशी कथा आली का भगवान शंकराचं आणि पार्वती मातेचं लग्न झालं. आणि पार्वती मातेचं लग्न, आता कोणाचंही लग्न लावून घरी आल्यानंतर माणसं फिरायला जातात, माणसं फिरायला जातात, कोण गोव्याला जातं, कोण शिमलेला जातं, कोण विदेशात जातं. पण भगवान शंकराने पार्वती मातेला लग्न लावून आणल्यानंतर भगवान शंकराने स्मशानभूमीत नेलं. आता भगवान शंकराचं ठिकाणच आहे, एक तर कैलास नाही तर स्मशानभूमी. भगवान शंकराचे जास्तीत जास्त मंदिरं हे गावाच्या बाहेर, स्मशानभूमीच्या जवळ असेच सापडतात. पार्वती मातेने विचार केला, इकडं नियम असेल लग्न झाल्यानंतर दोन दिवस राहण्याचा, पण दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आठ दिवस झाले, महिना झाला. मग एक दिवस भगवान शंकराला विचारलं पार्वती मातेनं, देवा इकडं काही नियम आहेत का महिन्या दोन महिन्याचा? म्हटले कसं का, कशाचा? म्हटले लग्नानंतर राहण्याचा. भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती आपलं घरच हे आहे. पार्वती मातेने कपाळाला हात लावला, म्हटले देवा हिमालय राजाची मुलगी राजकुमारी मला इथं ठेवणार? भगवान शंकराला पण विचार आला मनामध्ये, खरंच आपण राजाची मुलगी करून आणली आणि खुशाल स्मशानामध्ये ठेवली. म्हटले पार्वती काय करू मग? म्हटले देवा आपल्याकरता एखादं घर बांधा. आता भगवान शंकराला घर बांधायचं म्हटल्यावर काय बिल्डरला फोन करायचा? देवलोकाचा बिल्डर विश्वकर्मा, नुसतं स्मरण केलं, प्रगट झाले विश्वकर्मा. बोला महादेवा काय आज्ञा आहेत? म्हटले विश्वकर्मा पार्वतीची इच्छा आहे एखादं घर, एखादं महाल. विश्वकर्मा म्हटले देवा पार्वतीनं कधीच मागितलं नाही, पार्वती मातेनं आज पहिल्यांदाच मागितलं आणि तुम्ही महाल बांधायचं म्हणताय. एक काम करू आपण, तिला नगरीच बांधून देऊ.
आणि मग ठरलं, आणि ते काही सिमेंट वाळू विटा आणायची काय, ते काही विश्वकर्मा आहेत, नावच विश्वकर्मा. जसं काल चित्रगुप्त, सगळ्यांचं चित्रीकरण ज्याच्याजवळ गुप्त त्याचं नाव चित्र. आता विश्वकर्मा म्हणजे विश्वाचं निर्माण करणारा. केली नगरी तयार, महाल बांधला. आता पार्वती मातेला सप्रेम भेट द्यायचं आहे. नारदाने अडवलं, देवा कोणतंही घर बांधल्यानंतर लगेच राहायला जायचं नाही. म्हटले मग शांती करावी लागते, वास्तुशांती करा. म्हटले वास्तुशांती म्हणजे काय? म्हटले वास्तू नावाचा राक्षस होता, त्याचा वध केला, त्यांनी देवाजवळ राहण्याकरता जागा मागितली. भगवान विष्णू म्हटले अरे तुझं नाव वास्तू आहे, कोणी घर बांधल्यानंतर पहिला हक्क तुझा, ज्या वेळेला तुझी शांती करेल त्यावेळेला हक्क सोडायचा. नारदा आपणही वास्तुशांती करून टाकू. म्हटले ठीक आहे. म्हटले नारदा असा ब्राह्मण बघ, त्याच्या वर ब्राह्मण नाही पाहिजे. आता मग ते नारद, शास्त्रामध्ये नियम आहेत, जो ब्राह्मण वास्तुशांती आपलं श्राद्धविधी दशक्रियाविधी करतो त्याला नवचंडी यज्ञ करता येत नाही. नवचंडी म्हणजे वास्तुशांतीतला तो यज्ञ करता येत नाही. नारदाने विचार केला, भगवान महादेवाची वास्तुशांती ब्राह्मण साधा चालणार नाही, ज्याच्या चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद, ब्रह्मसूत्र ज्याच्या मुखोद्गत आहेत असाच ब्राह्मण आणील. नारद खूप फिरला, त्र्यंबकला गेला, नाशिकला पंचवटीला बघितलं, इकडं जाय तिकडं जाय, सगळीकडे बघितलं, पण नारदाच्या मनाजोगा काय ब्राह्मण मिळाला नाही. मग ज्या वेळेला आपल्याला प्रश्नाचं उत्तर सुटत नाही ना, त्यावेळेला शेवटचा पर्याय डेटा चालू करायचा, गुगल टाईप करायचं, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद ज्याच्या मुखोद्गत आहेत असा कोण, बटन दाबलं की लगेच पुढे नाव येतं. नारदाने विचार केला, आता तेव्हा काही मोबाईल नव्हता, पण नारदाचा मोबाईल म्हणजे आत्मचिंतन. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद, ब्रह्मसूत्र ज्याच्या मुखोद्गत आहेत असा कोण ब्राह्मण, डोळे झाकले, पुढं नाव आलं रावण. नाव काय आलं? रावण कोण होता? राक्षस नव्हता, रावण ब्राह्मण होता. रावण एवढा पंडित होता, एवढा विद्वान होता आणि एवढा शिवभक्त होता का एवढा शिवभक्त आजपर्यंत झालाच नाही. तो भगवान शंकराची भक्ती करायचा ना, नऊ कमळ कमी पडली पिंडीवर वाहण्याकरता. काय त्यांचं गणित होतं, एकशे आठ का एक हजार आठ, ते नऊ कमळ कमी पडली. काय व्हायचं म्हणून रावणाने आपलं शिर कापलं आणि पिंडीवरती वाहिलं. भगवान शंकराने बघितलं एवढा परमभक्त, लगेच दुसरं शिर, दहा शिर रावणाला.
एवढा परमभक्त रावण रावण नाव आल्यानंतर नारद म्हटले हा ब्राह्मण कुठं राहतो, सर्व डिटेल काढली. आणि मग नारद महर्षी रावणाकडे गेले. म्हटले महाराज एक काम घेऊन आलो, एक तारीख भेटेल का? आता या कथेमधूनच कथेच्या तारखा मिळतात. म्हटले नारद महर्षी काय काम काढलं? म्हटले तुम्ही ज्याची भक्ती करताना त्या भगवान शंकराने महाल बांधला, नगरी बांधली आणि त्याची वास्तुशांती करायची, नवचंडी यज्ञ करायचा आहे, मुहूर्त काढून चला. रावणाला एवढा आनंद झाला, आपण ज्याची भक्ती करतो, जो स्वप्नात येत नाही त्याची वास्तुशांती चार दिवस त्याच्या घरात राहायला आपल्याला मिळेल, त्याचं दर्शन मिळेल, एवढा आनंद झाला. रावणाने मुहूर्त काढलं, लगेच रावण निघाला. आनंद झाला. आणि मग रावण निघाला, नारद महर्षी पुढे, नारदा मागे रावण. ज्या वेळेला नगरीमध्ये प्रवेश केला, रावण नगरी पाहतच राहिला. कधी अशी नगरी पाहिलीच नाही ना. आता विश्वकर्मा निर्माता आणि भगवान शंकर मालक, काय नगरी बनवली असेल. रावण ज्या वेळेला नगरीमध्ये प्रवेश करतो, रावण नुसता पाहतच राहतो. सगळी नगरी बघितली, त्या नगरीमधला पार्वती मातेचा महाल पाहिला, यज्ञकुंड मांडला आणि यज्ञ चालू झाला, नवचंडी यज्ञ. एका बाजूला त्या यज्ञकुंडामध्ये समिधा टाकायचा, मंत्र म्हणायचा आणि एका बाजूला महाल बघायचा. होतं बरं का असं कधी कधी खटकीच बसली. एखाद्याची गाडी पाहिली का डोक्यात खटकी बसलीच, एखाद्याचा बंगला पाहिला का डोक्यामध्ये खटकी बसलीच, एखाद्याची आता काय काय पाहिलं काय काय खटकी बसली तुमची तुम्ही लावून घ्या, जास्त खोल जात नाही. रावणाने विचार केला अशी नगरी असा महाल, अहो ते मंत्रावर सुद्धा लक्ष नाही रावणाचं. एका बाजूला समिता टाकायचा, एका बाजूला मंत्र म्हणायचा, एका बाजूला नगरी पाहायचा. तीन दिवस झाले, यज्ञ संपला. मग भगवान शंकर म्हटले रावणा चांगला यज्ञ केला, कितीचं पाकिट भरू दक्षिणा? रावण म्हटला देवा तेवढं सोडून बोला, कारण ज्याची आम्ही आराधना करतो त्यांच्या यज्ञाचे पैसे दक्षिणा नको नको. रावण नको म्हणायचा आणि भगवान शंकर घे म्हणायचे. अहो सकाळी भांडण चालू झालं, सहा वाजले तरी भांडण मिटेना. रावण म्हणायचा नको, भगवान शंकर म्हणायचे घे. रावण म्हणायचा नको, भगवान शंकर म्हणायचे घे. संध्याकाळ झाली, रा भगवान शंकर म्हटले रावणा दक्षिणा घेऊ नको, पण एक कथा ऐक. म्हटले काय? ज्या वेळेला सृष्टी निर्माण झाली, अनेक देवतांचे अवतार झाले, त्याच्यामध्ये यज्ञनारायण नावाची देवता अवताराला आली. ज्या वेळेला उपवर झाला यज्ञनारायण त्यावेळेला त्याचं लग्न करवायचं ठरवलं. म्हटले त्याचं लग्न कोणाबरोबर केलं? त्याचं लग्न एका मुलीबरोबर केलं, त्या मुलीचं नाव दक्षिणा.
यज्ञाचं लग्न कोणाबरोबर? दक्षिणेबरोबर. जोपर्यंत दक्षिणा नाही तोपर्यंत यज्ञ सफल नाही. सत्यनारायण किती मोठं घाला, पाच हजार लोकांचं घाला, तुमच्याकडून जर ब्राह्मण शंभर रुपयावर नाराज होऊन जात असेल तर त्या यज्ञाला बिलकुल किंमत नाही. आपण म्हणतो दक्षिणा, अरे दक्षिणाशिवाय यज्ञच नाही. त्या यज्ञाची पत्नी म्हणजे दक्षिणा आहे. रावणा दक्षिणा घे, तरी पण रावण म्हटला नको देवा, तुमची आम्ही भक्ती करतो, दक्षिणा नको. भगवान शंकर म्हटले एक काम कर, दक्षिणा नको घेऊ, तुझ्या काही इच्छा असेल तर त्या मी पूर्ण करतो. म्हटले देवा चालेल. म्हटले बोल रावणा, माझा शब्द तुला, तू कोणतीही मागणी कर, तुझ्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करेल. रावण म्हटला माझ्या देवा, माझ्या मनामध्ये कोणतीच इच्छा नाही, माझ्या मनामध्ये फक्त एकच इच्छा आहे, मरेपर्यंत अशी नगरीन असा माल बांधेल. भगवान शंकर म्हटले तथास्तु, हीच घेऊन टाक, तीच ही सोन्याची लंका. आणि मग जिच्याकरता बनवली ती पार्वती माता आपल्या पतीला नथ बनवायला लावलं. आपला पती नथ बनवायला गावात गेला आणि तिकून नथ बनवून आणली आणि ती आपल्याला न देता, समजा असं घडलं तर काय वाटेल पत्नीला? आपल्या पतीनं आपल्या करता विश्वकर्माच्या माध्यमातून एवढी सुंदर सोन्याची नगरी बनवली, या रावणाने नेली. संकल्प घेतला, हातावरती पाणी घेतलं, संकल्प सोडला, रावणा सोन्याची लंका आहे, समाधान लाभू देणार नाही, सुख लाभू देणार नाही. अरे सोन्याची लंका होती, ऐंशी हजार बायका होत्या रावणाला, तरी पंचवटीत आला. समाधान नाही. युग बदललं. कारण रावणाचं आयुष्य किती होतं कालच सांगितलं मी, चौदा चौकड्या लंकानाथा, चार युग गेली की एक चौकडी होते, अशी चौदा चौकड्याचा विषय रावणाला होता. युग बदललं, भगवान विष्णूने अवतार घेतला प्रभू रामचंद्रांचा, आणि भगवान शंकराने अवतार घेतला हनुमंताचा. हनुमंताचा अवतार कोणाचा आहे? अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले.
हे अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
भगवान विष्णूने प्रभू रामचंद्राचा अवतार घेतला. हनुमंताचा अवतार घेण्याकरता भगवान शंकर निघाले. आवर सावर चालू केली. पार्वती मातेने विचारलं, देवा कुठं निघाले? म्हटले अवताराला. देवा प्रत्येक वेळेला तुम्ही एकटेच निघून जाता, आता मला येऊ द्या. भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती, हा अवतार ब्रह्मचारी अवतार आहे, हनुमंताचा अवतार काय मुलं बाळ घरदार संसार काहीच नाही, तू येऊ नको, तुला येणं शक्यच नाही. आता ती पार्वती माता म्हटले, देवा मी येणार. भगवान शंकर म्हटले, तुला नेता येणारच नाही. काल कशी फजिती झाली तुझी, पहिल्या दिवशी पंढरपूरला नेलं, थांबावं लागलं का नाही? तसं ऐक, हा अवतार ब्रह्मचारी अवतार आहे. म्हटले देवा कोणता अवतार आहे? म्हटले हनुमंताचा. कोणत्या जातीमध्ये? म्हटले माकडाच्या. म्हटले देवा माकडाचं वर्णन सांगा. आणि मग भगवान शंकराने माकडाचं वानराचं वर्णन सांगितलं. त्याचं काय वर्णन? दोन डोळे, दोन कान, दोन हात, दोन पाय. काय वर्णन सांगायचं? म्हटलं देवा नीट सांगा. पुन्हा सांगितलं तेच. म्हटले देवा नीट सांगा, पुन्हा तेच सांगितलं. पार्वती माता म्हटले, देवा त्या माकडाचे सगळे अवयव पुल्लिंगी आहेत, पण एक अवयव स्त्रीलिंगी आहेत, माकडाची शेपटी. म्हणून ती पार्वती माता भगवान शंकराच्या हनुमंताच्या अवतारामध्ये शेपटीच्या रूपाने होती. लंका कोणी जाळली? कोणी जाळली लंका? म्हणून अशा प्राचीन अतिप्राचीन कथा आपल्याला या शिवपुराण ग्रंथामध्ये ऐकायला मिळेल. वेळ संपलेली आहे. या कथेमध्ये आज कलियुगाचं वर्णन, हे वर्णन करण्यामध्येच बराच वेळ गेला, परंतु ते पण सांगणं गरजेचं होतं. उद्या सुद्धा आपल्याला अशाच कथा ऐकायला मिळेल. बारा ज्योतिर्लिंग आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, जे ज्योतिर्लिंग आहेत प्रामुख्याने त्यांचा पण विचार होणं गरजेचं आहे. भगवान शंकराचे रुद्र अवतार आहेत, भगवान शंकराचे असंख्य अवतार आहेत, त्याचं वर्णन होणं गरजेचं आहे. तेव्हा उद्या बरोबर वेळेवर या आणि भगवान महादेवाच्या कथा आपण श्रवण कराव्या अशा असा भाव या ठिकाणी व्यक्त करतो. आज या ठिकाणी ही कथा, या कथेचे आयोजक उमंग फाउंडेशन, आमचे आदरणीय नाना, तुम्ही आत्ता आले, सुरुवातीला सांगितलं काही काम सांगा ना नाही, आणि कोणताही सन्मान द्या ना, म्हणजे कामालाही ना नाही आणि सन्मानाला पण ना, म्हणजे दोन ना एकत्र येतात तेव्हा एक नाना तयार होतात. असे नाना अतिशय सुंदर नियोजन करून ही कथा आपल्या पुढे ठेवलेली आहे आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून त्यांच्या सौभाग्यवती मनीषाताई सानप आणि बरोबर आमचे परममित्र संतोषदादा पेल महाले या तिघांच्या सौजन्याने ही कथा या ठिकाणी समर्पित होते. या कथेला आज बरेचसे पाहुणे मंडळी आलेली, त्यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. या वीस व्यासपीठावर या कथेला साज सड सजवण्याचं काम, चढवण्याचं काम हरिभक्तीपरायण आदरणीय आमचे सिंतवादक योगेशजी महाराज सायखेडे, तबलावादक विकासजी महाराज आणि आमचे परममित्र, आमचे निष्ठावान वारकरी श्रीरंग महाराज कवडकर या तिघांचा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. सेवेला पूर्णविराम देतो.
रघुनंदन राघव राम हरे सीताराम हरे. सीताराम हरे सीताराम हरे. रघुनंदन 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 राघव राम हरे सीताराम हरे सीताराम हरे राम हरे सीताराम हरे.
आरती करता सर्वांनी जागेवर उठून उभं राहायचे.
संसार सारं भुजगी सहितं नमामि. यह शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना कीजिए.
शिव पुराण के शिव जी के आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना कीजिए.
यह शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना कीजिए.
ये शिव पुराण के शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना कीजिए.
ये महाग्रंथ है शिव पुराण, सन्मार्ग दिखाने वाला, सब बिगड़े बनाने वाला.
सब बिगड़े बनाने वाला, सब बिगड़े बनाने वाला.
सुनते सुजान करते ध्यान, सुनते सुजान करते ध्यान, शिव अमृत रस को पीजिए, शिव चरणों में ध्यान अपना कीजिए. शिव पुराण शिव जी की आरती कीजिए,
शिव चरणों में ध्यान अपना कीजिए.
जाकी अनुपम कल्याण रूप सबके मन मोहे भाई, मन मंदिर में बस जाए.
मन मंदिर में बस जाए, मन मंदिर में बस जाए.
शिव ध्यान लगा मन को भी जगा, तन मन धन अर्पण कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव ध्यान अपना दीजिए.
शिव चरणों में चौबीस हजार श्लोकों का सार ये पावन ग्रंथ कहा है, शिव की महिमा बतलाए.
शिव की महिमा बतलाए, शिव की महिमा बतलाए.
हो जा पुनीत विषयों को जीत, मनोकामना फल दीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
ये विश्वनाथ करते सदा सब दुख मिटाने वाले, भव पार लगाने वाले.
भव पार लगाने वाले, भव पार लगाने वाले.
ये विश्वनाथ करते सदा सब दुख मिटाने वाले, भव पार लगाने वाले.
भव पार लगाने वाले, भव पार लगाने वाले.
जप नमः शिवाय, जप नमः शिवाय, जीवन सफल सब कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना लीजिए.
शिव पुराण शिव जी की आरती कीजिए,
शिव चरणों में ध्यान अपना दीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए. हरे लोटा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.